Amravati शहरात खुनाच्या घटनेत वाढ होताना दिसून येत आहे. हल्ली किरकोळ वादातून सरळ चाकूने गंभीर जखमी केल्या जात आहे. गेल्या 3 महिन्यात amravati जिल्ह्यात चाकूने गंभीर दुखापतसह खुनाच्या घटनेत मोठी वाढ झालेली दिसून येत आहे. अशीच घटना फ्रेजरपुरा हद्दीत लुंबिनी नगर कुंभारवाडा परिसरात नाताळ सणाच्या दिवशी घडली. नात्याने जिवलग असणाऱ्या दोन मित्रांनीच आपल्या मित्राला चाकू मारून खून केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. 31 वर्षीय कुंभारवाडा येथील रहिवासी रितेश बारशे असे मृत झालेल्या युवकाचे नाव आहे. दुपारी रितेश याच्या घरी त्याचे दोन अल्पवयीन मित्र आले होते. तिघेही जिवलग मित्र असल्यामुळे तिघांची चर्चा सुरू होती. त्यातच त्यांच्यात शिल्लक वाद निर्माण झाला. याचाच राग येऊन दोन्ही अल्पवयीन आरोपींनी जवळील चाकू काढून रितेशवर सपासप वार करण्यात आले. रक्तबंबाळ अवस्थेत त्याला सोडून दोघांनी पलायन केले. याची माहिती फ्रेजरपुरा पोलिसांना होताच दोन्ही आरोपींना तात्काळ ताब्यात घेण्यात आले. तर गंभीर जखमी झालेला रितेश बारसे याला उपचारासाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात हलवण्यात आले आहे. मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यूही झाला. या घटनेत पोलिसांनी आरोपी विरुद्ध कलम 302 दाखल करून घटनेचा पुढील तपास फ्रेजरपुरा पोलीस करीत आहेत. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.